नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला फांजीच्या भाजीचे भजे दाखवणार आहे. तर फांजीच्या भाजीला तुम्ही खूप सपोर्ट दाखवला आणि तुम्ही फांजीच्या भाजीचे भजे बघितले नसेल तर रानभाजीचे भजे खायला कसे लागतात तर करून बी बघा आणि मी जसे दाखवते तसे करून बघा, खायला एकदम जबरदस्त होणार आणि डिफरंट टेस्ट तुमच्या तोंडाला लागणार. चला मग फांजीची भाजी आणायला जाऊया. फांजीची भाजी कुठे आहे? तर मी शेतामध्ये आली आहे, तर आई मिरची निंदत होत्या, तर माझ्या मुलाला आणला आणि ते फटका त्याच्या आजीकडे दिला. हे पहा, आजीचा लाडका पिल्लू आहे तो, आजीच्या मांडीवर जाऊन बसला, म्हणते मी निंदतो म्हणते, बाई युवा घेऊन बसला.
काय करतो बाई तू? तू काय करतो बाई? कर तू तू काय करतो बाई? निंदो बाई, निंद मा, होय उभा उभा, होय उभा, डिगी डिगी होय, निंद निंद रे बाबा. हा, निंदा. काय निंदतो तू? गोता हाय. तू काय निंदत? मिरची झाड निंदत का?
अरे मिरची निंदना,
हा, मिरचीच झाड निंदते, गवत नाही निंदत तो, है ना? दे, मी निंदतो आता.
किटू हे बघ पाणी.
दादी मधुई देत आहे मधुई बे पाणी
ये ये.
यू पाणी
फांजीच्या भाजीचे भजे हे एक नंबर लागतात खायला. तर मी माझ्या आजीनं सांगितलं, त्यांनी पहिलेच वेळ करून बघितले आणि खाल्ले. ती चव एवढी सुंदर होती ना, जबरदस्त, आपले साधारण भजेपेक्षा खूप मस्त होती. त्यामुळे आज मी फांजीच्या भाजीचे भजे तुम्हाला नवीन अशी रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघितले नसेल पण मी आज तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खायला एकदम जबरदस्त होते. चला तर फांजीची भाजी आणायला मी जाते पहिले.
बाबा.
मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी फांजीची भाजी आणायला चालली होती, पण तोळ्याला जाण्याच्या आधी मला संत्रा दिसली आणि म्हटलं एक दोन खाऊन घ्या. हे बघा, तर संत्र हे सगळ्यांच्याच आवडीचे आहे, माझ्या पण आहे. तर कोणाकोणाला आवडते सांगा आणि या मग खायला. तर मी खाऊन घेते पहिले आणि नंतर फांजीची भाजी तोडायला जाते. तर हे बघा किती छान असे संत्र लागले, आता मोठे मोठे झालेले आहे, म्हणजे आता गोडाईवर आलेलं आहे ते. किती मस्त दिसत आहे हिरवे हिरव्या झाडाला हिरवे हिरवे मस्त संत्र. तर मला तर खूप आवडते, तर मी खाते आता मस्त. खाता का हो?
चालते तू.
मी चालूच देतो मग. तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडत असतील तर या मग संत्र खायला. मस्त. ओय हे बघा, तर मित्रांनो हे बघा मधमाशाचा छत्ता लागला, इथं घर आहे. तर मी संत्र तोडत होती तर इथं आहे पावसाळ्यामध्ये डसते.
जास्त हात जवळ नको नेऊ, डसन. मग
मी संत्र तोडायला चालली होती. कांदा झाला असेल नाही, राहू द्या, लय लहान आहे ते. आहे
वेल आहे ना.
दिसला कुठे आहे? तर मित्रांनो फायनली फांजीच्या भाजीचा वेल दिसलेला आहे. खूप इथं बाकीचे वेल पण आहे. हे बघा इथं काट्याच्या झाडाला गुंडलेलं आहे त्या. हे बघा, हे बघा. तर तुम्ही हे याला फुलं पण आलेले, हे बघा. आणि हे बघा आमच्या अशा अशा रस्त्याला हा नाला आहे आणि नाल्याला अजिबात पाणी नाही आहे, पूर्ण गोटेच उघडे पडलेले आहे, पूर्ण वाहून जाते यातला पाणी. हे वावरातलं पाणी काढण्यासाठी केलेलं आहे. तर याने बरेच झाड आहे फांजीचे, म्हणजे वेगवेगळ्या रानभाज्याचे आहे, पण कोणकोणतेचे नावं मला माहीत नाही म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकत ते. तर आपल्याला जास्त असे जड पानं घ्यायचे नाही, तर कवळे कवळे असे पानं घ्यायचे. हे बघा असे, हे बघा अशी तर लहान लहान मस्त मी पानं तोडून घेते हे समोर समोरचे. तर पावसाळ्यामध्ये कुठेही तुम्हाला ही भाजी मिळून जाणार. किटू तू भजे खाशील ना? हो का? अरे आपण पानं तोडून घेऊ, याची पानं तोडून घेऊ आणि आपण मस्त भजे बनवूया, है ना? हो मित्रांनो हे बघा मी भाजी तोडून घेतलेली आहे. तर आता डायरेक्टली घरी जाऊन धुवून याला मस्तपैकी भजे बनवणार आहे. तर माझ्या शेतामधलं काही मी आता दाखवणार नाही, डायरेक्टली तुम्हाला भजे दाखवणार. चला तर मग, चल बाळा, चलते ना घरी.
फांदीच्या भाजीचे देठ व्यवस्थित तोडून घ्यायचे आणि नंतर त्याला बारीक असं चिरून घ्यायचं. तर आपण पालक टाकून जसे भजे करतो ना बिलकुल तसेच करायचे, पण तसे लागत नाही. याची चव थोडीशी वेगळी लागते, म्हणजे त्याच्यापेक्षा चांगलीच. ते पण चांगले लागते, हे पण मस्तच लागते, पण याच्यात जीवनसत्वे वेगळे राहतात, त्याच्यात वेगळी राहतात, म्हणजे शरीरासाठी चांगली आहे फांदीची भाजी. तर याचे मस्तपैकी भजे बनवून खायचे. मग अशी बारीक अशी चिरून घ्यायची. व्यवस्थित कापून घेतले, आता मी याच्यात टाकून घेते. हो थांब, तुला भजे खायचे ना, थांब आता, हो लढू नको. तर हा एवढा आहे सतवराला, काहीच कोण नाही राहिला. कांदे कापले आहे साधारणतः 2 आहे, तर टाकून घ्यायचे. आणि एक मिरची कापून घेतली आहे हिरवी, आणि सांबार. तर सांबाराशिवाय तर आपली चवच नाही आहे कशाची. आणि एक डबा बेसन, तर हे हरभरा डाळीच्या घरचं बेसन आहे, टाकून घ्यायचं. आणि इकडे बघा कढीपत्ता, कढीपत्ता थोडीशी हळद घेतली आहे आणि जिरं आणि सोप घेतले आहे, थोडीशी वाटून घेतली अद्रक कच्ची, आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी धने पावडर आणि हिरव्या मिरचा आणि लसणाचा ठेचा. तर कढीपत्त्याच्या टाकून घेते, हे सर्व याच्यात टाकून देते मी आता. तर हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि मग पाण्याने भिजून घ्यायचं. तर कढी ठेवली आहे मी चुलीवरती, आता तेल गरम झालं आहे. तर हे गरम तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर चांगले कुरकुरीत असे भजे लागण्यासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं याच्यात आणि फिरवायचं मग. तर आपलं हे भिजून तयार झालेलं आहे. तर असं भिजवायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. हे बघा, त्याचे आपले भजे पडले पाहिजे असं भिजवायचं. तर आपलं भिजून तयार झालेलं आहे. तर याचे मस्तपैकी आता मी भजे काढते.
तर मित्रांनो चूल पेटवायला खूप मेहनत घेतली, कारण चूल ओलीगट झालेली आहे आणि फायनली आता आपल्याला चुलीवर खायला भेटणार, कारण की पाण्याने विश्राम घेतलेला आहे. पण तरीही चूल थोडीशी पेटत नाही आहे धडाधड. तर आता पेटली आहे, तर तेल बी थोडंसं तापायचं राहिलं आहे. मी टाकून पाहिलं एक भजा. तर आपलं तेल तापलेलं आहे. चला तर भजे काढायला सुरुवात करते मी. तर असे लहान लहान भजे मस्त काढायचे. तर असे 2 मिनिटं असे तेलामध्ये होऊ द्यायचे चांगले. कमी याच्यात तर कमी पावरेत मस्त आपला क्रिस्पी क्रिस्पी भजा होते. तर याच्यात मी बेकिंग सोडा विनो हे ते टाकली नाही, कारण त्याने खूप फुगते आणि ते नरम येते थोडेसे, त्यामुळे मी गरम तेल टाकले आहे याने क्रिस्पी भजा येतो. ते फांजीचे भजे काढत आहे मी त्यामुळे. तर मित्रांनो तुम्ही नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलचे 2000 सबस्क्राईब कंप्लीट होण्यासाठी फक्त आणि फक्त 70 सबस्क्रायबर बाकी आहे. तर लवकरात लवकर मला कंप्लीट करून द्या, तेवढेच मनपूर्वक आभार राहतील तुमचे. हे झालेलं आहे. तर हे झालेलं आहे. तर आता मी काढून घेते. तर आपले सगळे भजे काढून झालेले आहे. आखरी घाणा टाकलेला आहे मी तेलामध्ये. तर आता मस्त खायला नेते मी वावरात आजीला, याच्यापाशी पाठवून देते. आजीला खूप आवडतात म्हणते, त्यातले थोडे घरी काढते आणि त्यांना खायला पाठवून देते. तर असे मस्त लालसर असे होऊ द्यायचे. हे बघा असे क्रिस्पी क्रिस्पी लागतात. त्याला आता काढून घेते मी.
तर हे बघा आपले भजे काढून तयार झालेले आहे. तर मी एक आता खाऊन दाखवते. जबरदस्त झालं आणि क्रिस्पी एवढे झाले आहे, असे वाजत आहे. या मग खायला. तर मी शेतात पाठवते आजीला. झालं का? होय, हे घ्या, आजीला दे जा आणि आजीला विचार जा कसे झाले म्हणून.
बरं.
हे घ्या.
अजिबात झाले हो भजे हो.
मस्त झाले. फांजीच्या भाजीचे मस्त केले भजे.
मस्त केले काय?
हो, चांगले झाले.
चविष्ट झाले.
हां हां.
काय मग?
हां.